नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. महाड तालुक्यातील जिते गावात उभाटाला जोरदार धक्का. विद्यमान सरपंच यांच्यासह गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार गोगावले हे कायम गोरगरिबांसाठी काम करत असतात. त्यांच्या या कार्यप्रणालीला प्रभावित होत शिवसेना पक्षात केला प्रवेश. जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसे महाडचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयी चौकारासाठी महाड मतदारसंघातील नागरिकांनी शिवसेना पक्षात प्रवेश घेण्याचा धडाका सुरू केला आहे. अशातच आज गेली कित्येक वर्षे काँग्रेस पक्षाशी आणि आता उबाठा पक्षामध्ये असलेल्या महाड तालुक्यातील जिते गावातील भालेकर भावकी, महाडिक भावकी आणि इतर नागरिकांनी जिते गावच्या विद्यमान सरपंच बेबीबाई भालेकर यांच्यासह सतीश गंगाराम भालेकर, संजय महाडिक, प्रवीण कोंडळकर, अजिंक्य भालेकर, अमित महाडिक, सुनील महाडिक, अजित महाडिक, साहिल महाडिक, रोहन महाडिक, देवानंद महाडिक, दिलीप महाडिक, समीर महाडिक, विनोद महाडिक, संतोष भालेकर, अनिकेत भालेकर, सुमित भालेकर, भाऊ भालेकर, साहिल सिंग, सविता सिंग, रंजना घोडेकर, धर्मेंद्र सिंह, प्रमोद मोरे, पांडुरंग कोंडलकर, सुयश मोरे, अरुण ननवरे, आशिष महाडिक, मनीषा महाडिक, सुनीता महाडिक, सोनल महाडिक, मोनिका महाडिक, वृषाली महाडिक, प्रियंका भालेकर, अर्चना ननावरे, मंगळा भालेकर, मंदा मोरे, सुशीला महाडिक, प्रणिता महाडिक, सोनल महाडिक, अर्चना महाडिक, नंदा ननावरे, विनोद महाडिक, बळीराम धुमाल, हर्ष धुमाल, विश्वास ननावरे, मंगेश ननावरे आणि शेखर दाभेकर इत्यादींनी आमदार भरत गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत येणाऱ्या तेवीस तारखेला विजय चौकारासाठी आमदार भरत शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, युवासेना महाड विधानसभा संघटक शेखर राखाडे, कोळसा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संजय ननावरे यांचे जिते गावातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. काहीच दिवसांपूर्वी जिते गावातील मुस्लिम बांधवांनी देखील शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यानंतर आता जिते गावातील भालेकर आणि महाडिक भावकीने प्रवेश केल्याने जिते गावात आता उबाठाला जोरदार धक्का बसला असून विद्यमान सरपंचाने साथ सोडलेली या गावातून आमदार गोगावले यांना मताधिक्य मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावेळी प्रवेशकर्ते सरपंच बेबीबाई भालेकर आणि दिवंगत गंगाराम भालेकर यांचे सुपुत्र सतीश भालेकर यांनी आमदार गोगावले यांचे कौतुक केले असून आमदार गोगावले गोरगरिबांच्या मदतीसाठी धावतात आणि त्यांचा विकास कामांचा धडाका पाहून आम्ही हा पक्षप्रवेश करत असल्याचे सांगितले आहे.
काय सांगाल आणि आपल्या आपल्या भावना का झाल्या की हा प्रवेश घ्यावा?
कैलासवासी गंगाराम भालेकर यांचा मुलगा मी सतीश गंगाराम भालेकर. माझी आई आता विद्यमान सरपंच आहे जिते गावची. आमचं मत सर्वांचं असं झालं की अं, महाड पोलादपूर माणगाव चे आमदार अं, भरतशेठ गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर आम्ही विश्वास ठेवून आज माझ्या सहकार्य सर्व गावचे भालेकर महाडिक त्यांचा विश्वास ठेवून आम्ही आ- आज पक्षप्रवेश करत आहे. त्या वेळोवेळी आमच्या कुठलाही सुख दुःख असो, दुःख दुःख असो, सुख असो, या सर्व कार्यक्रमला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्याच्यामुळे हा आम्ही निर्णय घेऊन या पक्षात प्रवेश करत आहे आणि त्यांना आमचा कायमस्वरूपी हा पाठिंबा असेल आणि जास्तीत जास्त कशी त्यां- त्यांना या गावातून लीड जाईल याचा आम्ही हा प्रयत्न शंभर टक्के करणारच आहे.
हा, इरफान अन- डॉक्टर अंतुले बोला.
इरफान अंतुले यांनी एक बातमी प्रसिद्ध केली, त्या दिवस आपण देखील प्रतिक्रिया दिली.
हा.
नेमका काय प्रकार घडला होता?
हो. हो, हे चुकून म- मला फसवणूक करून बोलवणं केलं आणि मग मी ब- चुकून मला बो- माझ्याकडून बोलणंही करून घेतलं त्यांनी चुकून, की कसं बोलणार, काय बोलणार, अगोदर टर्निंग घेतली, नंतर बोलायला लावलं. पण तसं काही नाही, कारण मी पंचवीस व तीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये आहे. मी नुसतं भाषण केलं तर म- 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 हे म- मंत्री मेन मोरे साहेब उठून उभं राहिलं आणि बोललं, अरे वा वा, काय मुलगा छान भाषण केलं. असा माणूस मी आहे. आणि भरतशेठ गोगावले मला आज वीस वर्षापासून आज चांगले जवळून ओळखतायत. त्यांची भेटगाठ केलेली आहे. मी त्यांना स्वतः जाऊन एकटाच जाऊन भेटतो आणि माझा निर्णय मागवतो आणि ते मला निर्णय माझा क्लिअर देतात.
आपली
असे सत्य ब- माणूस आहेत. त्यांच्या घरी बंगल्यावर सुद्धा जातो मी अनेक वेळेस.
आपली फसवणूक झाली असं तुम्हाला म्हणायचंय का?
हो हो हो, ठीक आहे. कारण हे चुकीचंच झाले ना, कारण तसं काही क- झालेलंच नाही, तसं होत नाही आणि मग कसं काय होणार? त्यांचं तिकडं काय झालं ते आम्हाला काय माहिती. त्यातली कुठलीही अगोदर आम्हाला कल्पना दिलेली नव्हती, असं आहे. कारण आम्ही ईश्वरज्ञानी माणूस आहे. भरतशेठ गोगावले आम्हाला अगोदरपासून ओळखतात.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.